छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून झालेले नद्या नाल्यांचे खोलीकरण, आत्ताच मंजूर झालेली गंगापूर उपसा जलसिंचन योजना अशा विविध योजनांमुळे विहिरींना, नद्यांना आणि तळ्यांना मुबलक पाणीसाठा वाढला आहे. त्यातून शेतीसाठी शेतकऱ्यांची तथा औद्योगिक आणि इतर ग्राहकांची वीज मागणी वाढली. भविष्यात विजेचा वाढता खप आणि मागणी लक्षात घेता मतदारसंघात राज्य शासन आणि केंद्र शासन यांच्याकडे सतत पाठपुरावा करून मतदारसंघात महावितरणाचे मोठे जाळे विणत असल्याचं आमदार प्रशांत बंब यांनी सांगून मागील अठ्ठेचाळीस वर्षांत जितके काम झालं नाही तितकं काम मागील काही वर्षांत मंजूर करून गावागावात तब्बल दोनशे पन्नास कोटींच्या कामांना मंजुरी मिळवली आहे आणि त्यातून प्रत्यक्ष पंच्याऐंशी कोटी रुपयांची गावठाण फीडरची कामे सुरू असून आणखी दोनशे चौदा कोटी रुपयांचा प्रस्ताव शासन स्तरावर मंजुरीसाठी दाखल केला आहे. येत्या मार्च महिन्यात त्यास मंजुरी मिळेल अशी माहिती बंब यांनी दिली आहे. लासूर पोलीस स्टेशन येथे गंगापूर खुलताबाद तालुक्यातील मंजूर करून आणलेल्या महावितरणाच्या कामासाठी पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती शेषराव जाधव, गंगापूर तालुक्याचे तालुकाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची उपस्थिती होती.
आज गंगापूर खुलताबाद तालुक्यामध्ये जवळपास सव्वा दोनशे कोटी रुपयांची विजेच्या समस्यांच्या बाबतीतली मंजुरी, म्हणजे ज्या समस्या कमी होतील, बंद होतील अशा मंजुऱ्या प्राप्त झालेल्या आहेत. त्यापैकी प्रत्यक्षात पंच्याऐंशी कोटी रुपयांची कामं या हप्त्यामध्ये सुरू झालेली आहेत आणि भविष्यामध्ये सहा ठिकाणच्या जागा आम्ही ॲक्विजिशन केलेल्या आहेत, म्हणजे सरकारी जागाच घेतलेल्या आहेत, त्याचे टेंडर फ्लोट होत आहेत. ह्या सगळ्या मंजूर असलेल्या मी सांगतोय. हे सगळं झाल्यानंतर माझ्या मतदारसंघामध्ये लोड शेडिंग नावाचा प्रकार राहणार नाही. खास करून विजेच्या ज्या समस्या येतात, दिवसा लाईट नसते, त्याला आम्ही सोलारनं जोडलेलं आहे. आजच्या डेटला शंभर मेगावॅटमध्ये गंगापूर तालुक्यामध्ये सगळे विजेचे लोडचे सप्लाय होतात. खुलताबादमध्ये जवळपास पन्नास मेगावॅटचे सप्लाय होतात. आत्ता दोनशे वीस मेगावॅट जास्तीचे गंगापूरमध्ये आपण आणत आहोत आणि तसेच नव्वद मेगावॅटचे आपण रत्नपूर खुलताबादमध्ये आणत आहोत. याच्याच बरोबर ही झाली वरतून आपल्या ग्रीडवरून क्षमता वाढ. तसंच माझ्या मतदारसंघामध्ये फार फास्ट जे ट्रान्सफॉर्मर जात होते त्याचं कारण होतं जलयुक्त शिवार व सी एस आरच्या माध्यमातून पाण्याच्या पातळ्या ज्या वाढल्या होत्या तर मोटारचा उपसा सुद्धा वाढला होता आणि त्रेसष्ट वर लोड वाढले होते. त्रेसष्टच्या ट्रान्सफॉर्मरवर नव्वद, शंभर, एकशे वीस पर्यंत लोड गेले होते. शंभरच्या ट्रान्सफॉर्मर जवळपास दोनशेचे लोड गेले होते. आता मी त्याला रिप्लेस करून त्रेसष्टच्या ठिकाणी शंभरचे ट्रान्सफॉर्मर बदलण्याचं काम सुरू केलंय. पाय म्हणजे विजेच्या तारेंचं काम सुरू केलंय, केबलिंग सुरू केलेली आहे.
शंभरचे दोनशे करतोय, तीनशेचे पण क्षमता आपण मित्रांनो वाढवतोय. पाच एम व्ही चे ट्रान्सफॉर्मर दहा करतोय, जे मेगावॅटचे होते ते, ज्याला एम I D C, शेती आणि रेसिडेन्शियल याचं पूर्ण क्लबिंग करून ही सगळी कामं प्रत्यक्षात आपण सुरू केलेली आहेत. याच्या उपर दोनशे चौदा कोटी रुपयांचे भविष्यातल्या पंधरा वर्षाकरता काही अडचण येऊ नये हा सगळा प्रस्ताव माझा राज्य शासनाकडे गेलाय. मला अपेक्षा आहे की येत्या तीन महिन्यामध्ये त्याची सुद्धा मंजुरी मिळणार आहे. पण ती मंजुरी नाही जरी भेटली, आज जी मंजुरी मला मिळालेली आहे त्यामध्ये माझ्या मतदारसंघात भविष्याच्या दोन वर्षामध्ये लोड शेडिंग नावाचा शेतीमध्ये प्रकार राहणार नाही आणि दिवसा वीज मिळेल. Thank you.
News G nine महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धरमसिंग बिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.